तर कानडी सिंहाची डरकाळी आता छत्रपती संभाजीनगरात ऐकू येणार. सिद्धार्थ उद्यानातील खुल्या पिंजऱ्यात सिंहाचा जोडा, अस्वल आणि कोल्हे यांचं आकर्षण. आबालवृद्धांसाठी एक आनंदाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सिद्धार्थ उद्यानात आता जंगलाचा राजा असलेला सिंह, अस्वल आणि कोल्ह्यांची जोडी आणण्यात आली असून हे प्राणी मंगळवारी सर्वांना बघण्यासाठी खुल्या पिंजऱ्यात सोडण्यात आले आहेत. शनिवारी सिंहासह इतर प्राण्यांचं आगमन सिद्धार्थ उद्यानात झालं असून दसऱ्याच्या पूर्व संध्येपासून म्हणजेच बुधवारपासून हे प्राणी सर्वांना पाहण्याची पर्वणी अनुभवायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालयाची विविधता आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. प्राण्यांची अदलाबदल योजनेअंतर्गत कर्नाटकातील शिवमोगा प्राणी संग्रहालयातून 2 सिंह, 2 अस्वल आणि 2 कोल्हे असे एकूण 6 नवीन पाहुणे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. सिद्धार्थ उद्यानात आता जंगलाचा राजा असलेला सिंह, अस्वल आणि कोल्ह्यांची जोडी आणण्यात आली असून हे प्राणी मंगळवारी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांना बघण्यासाठी खुल्या पिंजऱ्यात सोडण्यात आले आहेत. शनिवारी सिंहा तर इतर प्राण्यांचं आगमन सिद्धार्थ उद्यानात झालं. 2 दिवस यांच्या नवीन जागी हालचाली, आरोग्यावर बारीक लक्ष ठेवून हे प्राणी मंगळवारी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांना बघण्यासाठी खुल्या पिंजऱ्यात सोडण्यात आलेत. दरम्यान मंगळवारी प्राणी संग्रहालय नागरिकांसाठी पाहण्यास बंद असतं, त्यामुळे दसऱ्याच्या पूर्व संध्येपासून म्हणजेच बुधवारपासून हे प्राणी सर्वांना पाहण्याची पर्वणी अनुभवायला मिळणार आहे. या 6 प्राण्यांच्या मोबदल्यात सिद्धार्थ उद्यानने शिवमोगा प्राणी संग्रहालयाला एक पांढरा वाघ आणि 2 पिवळ्या वाघिणी दिल्या आहेत. एकूण 14 वर्षानंतर सिद्धार्थ उद्यानात सिंहगर्जना ऐकायला मिळणार आहे. त्याच्यात आयुक्त तथा प्रशासक यांचा सिंहाचा वाटा आहे. सिंहाची जोडी प्राणी संग्रहालयात असावी या पुरोगामी विचार समोर ठेवून त्यांनी अथक प्रयत्न केले. या प्रयत्न आणि पुरोगामी दृष्टिकोनामुळे आता प्राणी संग्रहालयामध्ये सिंहगर्जना ऐकायला मिळणार आहे. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या मंजुरीनुसार दिनांक 27 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगरात 2 सिंह, 2 अस्वल व 2 कोल्हे आणण्यात आलेत. त्याच्या मोबदल्यात छत्रपती संभाजीनगर प्राणी संग्रहालयातून एक पांढरा नर वाघ व 2 पिवळ्या वाघीण शिवमोगा प्राणी संग्रहालयाकडे पाठवण्यात आल्यात. या नवीन प्राण्यांच्या आगमनामुळे सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालयाचं आकर्षण अधिक वाढलं असून शहरातील नागरिक व पर्यटकांसाठी हे एक नवं आकर्षण ठरणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर प्राणीप्रेमी व पर्यटकांसाठी हे नवीन आकर्षण ठरणार आहे. याबाबत महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी माहिती माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरचं अजून पर्यटनाचा वाढ करण्याच्या अनुषंगाने आपल्या सिद्धार्थ जू येथे 2 सिंहाचं जोडी जे अर्जुन आणि सुचित्र ते 8-8 वर्षाची आहे आणि तसेच अस्वल गजेंद्र आणि शांती हे 2 अस्वल आपण आणलेलं आहेत आणि त्यासोबतच 2 कोल्हे पण आपल्याकडे आलेले आहेत. या बदल्यात आपण 3 वाघ, एक व्हाईट टायगर आणि 2 बेंगॉल टायगर आपण शिवमोग्गा झुलॉजिकल पार्क यांचे जे आपला ॲनिमल एक्सचेंज प्रोग्राम आहे ते झुलॉजिकल इंडिया याची जे परवानगी घेऊन आपण हे ॲनिमल एक्सचेंज प्रोग्राम आपण अवलंबल्या आणि या माध्यमातून गेले 14 वर्ष आपण सिंहाचं वाट बघत होतो आणि आज तो सिंह आपल्याकडे आहेत.
हा अर्जुन आहे, 8 वर्षाचा आहे. आता त्याला कानडी भाषिक आहे, थोडा हळूहळू आम्ही त्याला मराठी शिकवतो जेणेकरून त्याला तेवढा समजेल, कारण आपली जे हँडलर्स आहेत ते खूप अनुभवी हँडलर्स आहे. जिया एक खूप अनुभवी हँडलर आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपण ते सांभाळू आणि जेणेकरून अजून जे सिंहाच्या ज्या पद्धतीने वाघाचा संख्या आपण सिद्धार्थ गार्डन झूमध्ये सर्व झू कीपर्स आणि विशेष करून विजय पाटील आणि त्यांचं नीता सिंग आणि सर्व त्यांच्या चमूने अतिशय जवळपास 14 ते 16 टायगर्सपर्यंत आपण वाढवल्या होत्या. तसेच सिंहाचंसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जोपासून त्याला चांगलं केअर करण्याची आपण जबाबदारी घेणार आहे.
सर, थोडी भाषा.
हां, ते तसेच आता आम्ही पण कानडी होतो, आता महाराष्ट्र येऊन मराठी शिकलो, तसेच सिंह पण कानडी आहे, त्याला थोडा पहिलं पहिलं नवीन नवीन त्याला येत नाही, त्याला थोडा आम्ही त्यांना माझ्या झू कीपरला सांगितलं थोडा हळूहळू बा होगू हे जो जे छोटे शब्द असतात ते जेवण करण्याचा त्याला त्याला थोडा सवय असतात आणि त्या पद्धतीने ते हँडलर्सला आपण ट्रेन करणार आहेत.
म्हणजे तुमच्या लोकांना पण कानडीचं शिक्षण द्यावं लागेल आता.
नाही आहे, कारण जसा प्राणी आहे आणि त्याला थोडा 8 वर्ष शिवमोग्गा झूमध्ये ते छोटाहून मोठा झाला, आता ते आपल्या या ठिकाणचा छत्रपती संभाजीनगरचा रहिवासी झालेला आहे. आजपासून 3 दिवसापूर्वी आलं होतं, 3 दिवस क्वारंटीन ठेवून आज लोकांसाठी आपण उघडे केलेलं आहे आणि सर्व पर्यटकांनी याचा आनंद घ्यावा आणि त्याला कुठलाही मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व विशेष करून लहान मुलांना विनंती करतो, कुठल्याही प्राणींना छेडखानी करू नये, त्याला बघावा, त्याचा आनंद घ्यावा आणि त्याला कुठल्याही प्रकारचे जेवण देण्याची प्रयत्न करू नका, कारण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका खूप चांगल्या पद्धतीने या सर्व प्राण्यांच्या देखभाल करते.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.